श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स वन के टू तुळजा भवानी डेव्हलपर्स चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक नियर मालवण अपोजिट आशा एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्त्यात्तर नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा चौऱ्याण्णव शून्य चार चौवेचाळीस शहाऐंशी सत्तावीस सावंतवाडी मोठी या मतदार दावा यानी अर्चना विधानसभेसाठी राष्ट्रवादीचे अमित यांनी घोषणा केली आहे दावा सांगून त्यांनी शिवसेनेचे माजी कुठल्याही परिस्थितीत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना लढवणार असं म्हटलेलं होतं त्या संदर्भात त्यांनी जी भूमिका मीडियाच्या समोर मांडली त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माझ्या पक्षाच्या वतीने मीडियाच्या समोरूनच मला आज माझ्या पक्षाची भूमिका मांडायची आहे ज्या दिवशीपासून महाविकास आघाडी अस्तित्वात आली त्या दिवसापासून शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे दोन हजार एकोणीस सालपासून आम्ही एकत्र आहोत गेली पाच वर्ष जिल्ह्यात विविध निवडणुका झाल्या प्रत्येक वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीला निवडून द्यायचं आहे या हेतूनेच पक्षाचे नेते असतील सर्वसामान्य कार्यकर्ते असतील यांनी बरेच वेळा नमती बाजू घेऊन आघाडीचं कुठे नुकसान होऊ नये किंवा त्याला धोका पोचू नये म्हणून एक दिलाने आम्ही काम केलेलं आहे पण आता विधानसभा निवडणुका जवळपास दोन महिन्यांवर आलेल्या आहेत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात गेली दहा वर्ष आमच्या उमेदवार म्हणून अर्चनाताई घारे या काम करतायत पाच वर्षापूर्वी काही कारणांमुळे त्यांना थांबायला लागल्या होत्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना आग्रह केला होता की बाबा तुम्ही यावेळी थांबा आपण बबन साळगावकरन त्यावेळी बबन साळगावकरांनी निवडणूक लढवली होती आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या विनंतीला मान देऊन त्यावेळी त्या थांबलेल्या होत्या नुकतीच लोकसभा निवडणूक नुक पार पडली त्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी म्हणजे पूर्ण दोडा मार्ग पासून ते चिपळून पर्यंत विनायक राऊत हे आमचे स्वतःचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत असं समजून दिवस रात्र न पाहता एक दिलाने काम केले आणि हे ते सुद्धा मान्य करतात आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपल्याला निवडणूक लढवायची असेल म्हणजे शिवसेनेच्या भाषेत जर सांगायचं असेल तर उद्धव ठाकरेंना जर परत मुख्यमंत्री करायचं असेल शिवसेनेच्या भाषेत सांगायचं असं म्हटलं मी परत उद्धव ठाकरेंना जर मुख्यमंत्री करायचं असेल तर एक एक जागा ही निवडून येणं महत्वाचं आम्ही समजतो किंबहुना प्रत्येक जागा कशी निवडून येईल आणि परत एकदा महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात कसं बसेल याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय आणि अर्चना घारे या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी सक्षम उमेदवार आहेत त्या तन मन धन सर्व याच्याने आपलं काम करत आहेत असं असताना जर विधानसभा मतदारसंघावर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच हक्क आहे असं मी समजतो आणि त्याबाबत आमची शिवसेनेच्या नेत्यांना सुद्धा अशी विनंती राहील की जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ लढवला तर जिल्ह्यात सर्व ठिकाणी जिथे शिवसेनेचे उमेदवार असणार तिथे आमची लोक सुद्धा प्रमाणे काम करणार जसं लोकसभेला त्यांनी केलं लो होतं आणि उर्वरित जागा सुद्धा शिवसेनेच्या कशा निवडून येतील याच्यासाठी ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षतील कार्यकर्ते प्रयत्न करणार आहेत कारण आता पूर्वीसारखे दिवस राहिलेले नाहीत कुठल्याही एका पक्षाचं बळ नाही आहे विविध युती आणि आघाड्यांचे आता दिवस आहेत मला मान्य आहे की काय आम्ही नक्की काही ठिकाणी कमी आहोत पण याचा अर्थ असा नव्हे की प्रत्येक वेळी गृहित धरून राजकारण केलं गेलं पाहिजे लोकसभेला आम्ही शिवसेनेच्या विना आदरणीय विनायक राऊत साहेबांचं सा काम केलेलं आहे आता पदवीधरच्या वेळी काँग्रेसचे उमेदवार रमेश पीर होतं त्यांचं काम केलेलं आहे त्याच्यामुळे विधानसभा निवडणूक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा आम्ही शंभर टक्के लढवणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवार साहेबांच्या आदेशाने आम्ही ती ही निवडणूक लढवणार आहोत आणि त्यात म्हणूनच उर्वरित मतदारसंघाच नाहीतर कोकणात आज संपूर्ण कोकणात जर तुम्ही जर ते म्हणतायत त्याप्रमाणे शिवसेनेने हा मतदारसंघ लढवला तर संपूर्ण कोकणात एकही जागा दुसऱ्या पक्षाकडे दिसत नाहीये आणि अशा वेळी आमचे सुद्धा कार्यकर्ते नाराज होतात त्यांची सुद्धा सर्वांची इच्छा म्हणजे पूर्ण कणकोलीपासून आधी ते कणकोलीचे सो कार्यकर्ते आहेत सर्व ठिकाणचे त्यांची सुद्धा अशीच इच्छा आहे की पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात लढवावा आम्ही सुद्धा एक दिला सर्व ठिकाणी काम करणार आहोत आणि महाविकास आघाडी जर सत्तेवर आणायचं असेल तर एक एक जागा महत्वाची आहे आम्हाला सुद्धा पक्षाचे नेते जो आदेश देतील तो आम्हाला संपूर्णता मान्य राहील महाविकास आघाडी जो उमेदवार देणार तो आम्हाला मान्य राहील पण एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी पूर्ण हे आहे की कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतर्फेच घडवणार आहोत आणि आमच्या उमेदवार या असणार आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा युट्यूब चॅनल